आज आपण करणार आहोत गव्हाच्या पिठाचा दही आणि सोडा न वापरता एकदम मस्त असा dosa, जो तुम्ही नाश्त्याला किंवा डिनरसाठी देखील आरामात बनवू शकता. अगदी सोप्या पद्धतीचा हा dosa नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी एक वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी इथे रवा घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी नाही टाकायचं, नाही तर याच्या गाठी होऊ शकतात. त्यासाठी लागेल तसं पाणी ॲड करत यामध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत एकदा एक वाटी मी पाणी टाकून घेतलं आहे आणि आता हे परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये पाणी किती लागणार याचे प्रमाण ठरलेले नाही, पण तुम्ही ज्या प्रकारचा रवा वापरताय आणि गव्हाचं पीठ वापरताय त्यानुसार पाण्याचा वापर होऊ शकतो. सध्या इथे मी दीड वाटी पाणी वापरलं आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित झाकून आपण दहा मिनिटं बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण यासाठी लागणारी एक मस्त अशी चटपटीत चटणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे दोन टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत, ते टाकायचे आहेत. त्यानंतर एक छोटा कांदा चिरून घेतला आहे, तो देखील यामध्ये टाकायचा. आता आवडीप्रमाणे हिरवी मिरची, थोडंसं आलं आणि लसूण टाकून घ्यायचं, अर्धा छोटा चमचा जिरे आणि चवीपुरतं मीठ. आणि ही चटणी चटपटीत करायची आपली, त्यासाठी इथे टाकली आहे थोडीशी साखर. आणि अशा प्रकारे मिक्सरमधून आपण आता हे सर्व साहित्य वाटून घेतलं आहे. आता कढई गरम करून त्यामध्ये एक छोटा चमचा तेल घ्यायचं, त्यामध्ये मोहरी, जिरे आणि थोडीशी उडदाची डाळ टाकून घ्यायची, कढीपत्त्याची पाच सहा पानं टाकून घ्यायची आणि तयार वाटण जे आहे ते या कढईमध्ये टाकून घ्यायचं. किंचितशी हळद टाकायची आणि आता हे त्याला तेल सुटेपर्यंत हे सर्व साहित्य आपण छान परतून घेऊया. वेळ वाचण्यासाठी यावर तुम्ही एक प्लेट झाकून ठेवावी. साधारण पाच मिनिटं मी प्लेट झाकून ठेवली आणि त्यानंतर तुम्ही ते बघू शकता मिश्रणामधलं थोडंसं पाणी हे कमी झालं आहे. आणि आता परत पाच मिनिटं साधारण मी इथं हा मंद गॅसवर परतून घेतला आहे आणि तयार आहे आपली ते मस्तपैकी चटपटीत अशी टोमॅटोची चटणी. नेहमीप्रमाणे नारळाची चटणी न करता कधीतरी अशा प्रकारची चटणी करून बघा, मस्त लागते. आता तोपर्यंत आपलं हे मिश्रण देखील इकडे छान फुगलं आहे. पहिलेपेक्षा इथे आता हे जो रवा आहे तो घट्ट झाला आहे. आता यामध्ये आपण परत अर्धी वाटी पाणी टाकून घेतलं आहे आणि हे व्यवस्थित साधारण अर्धा मिनिट आपण आता हे मिश्रण फेटून घेणार आहोत. साधारण अर्धा मिनिट मी मिश्रण हे फेटून घेतलं आहे आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. आता यामध्ये मी थोडंसं आलं, थोडीसे लसूण, हिरवी मिरची आणि जिरे वाटून घेतले आहेत जाडसर, ते टाकायचे. यामुळे हा dosa एकदम खमंग बनतो. त्यानंतर पाव छोटा चमचा ओवा, चवीपुरतं मीठ आणि पांढरे तीळ असतील तर नक्की टाकून घ्या, मस्त लागतात. त्यानंतर टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा, किसलेलं गाजर आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. त्यानंतर यामध्ये आपण दही वापरणार नाही आहोत किंवा सोडा वापरणार नाही, त्यासाठी एक छोटा चमचा यामध्ये लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. आता हे सर्व साहित्य परत एकदा छान मिक्स करून घेऊयात. आता परत एकदा यामध्ये मी अर्धी वाटी पाणी टाकलं आहे. पूर्ण नाश्त्याचं मिश्रण तयार होईपर्यंत जेवढं आपलं साहित्य होतं म्हणजे एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी रवा, त्याच्यात दुप्पट पाणी इथे लागलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायचं आहे. हे मिश्रण जाड किंवा घट्ट ठेवायचं नाही, अशा प्रकारे सरसरीत ठेवायचं म्हणजे dosa हा क्रिस्पी बनतो किंवा मग dosa मऊ बनू शकतो, dosa जाडही बनू शकतो. अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार इतरही भा-, इतरही भाज्यांचा वापर करू शकता. आता दुसरीकडे डोस्याचा पॅन मी गरम करून घेतला आहे. पॅन एकदम कडकडीत असा गरम असावा. त्यावरती आता अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे. एकदम कडकडीत तवा असा हा गरम पाहिजे तर मस्त dosa हा कुरकुरीत क्रिस्पी बनतो. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे कडेपासून सुरुवात करत आपल्याला हे डोस्याचं बॅटर जे आहे, मिश्रण आहे, ते तव्यावर टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीचा मिनिटभर आपल्याला गॅसची फ्लेम एकदम फास्ट ठेवायची आहे, त्यामुळे जो पातळ मिश्रण आहे आणि त्यामध्ये पाणी आहे ते पाणी एकदम नाहीसं होईल. साधारण मिनिटभर झाल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करावी आणि अशा प्रकारे तवा सगळ्या बाजूनी फिरवत आपल्याला हा dosa एकदम छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. dosa वरच्या बाजूने कोरडा झाला की त्यावर अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आणि साधारण आता मंद गॅसवर हा dosa सगळ्या बाजूनी तवा फिरवत आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता डोस्याला जाळी कशी सुंदर एकदम मस्त अशी आली आहे. यामध्ये आपण दह्याचा वापर केलेला नाही, सोडा देखील वापरलेला नाही, तरी देखील डोस्याला मस्त अशी जाळी आली आहे. छान crispy dosa इथे तयार आहे. थंड झाल्यानंतर हा मऊ लागतो, परंतु टेस्ट अप्रतिम लागते आणि गव्हाच्या पिठाचा असल्यामुळे पौष्टिक तर आहेच. तर फ्रेंड्स, आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या.